आज आपण घरच्या घरी छान अशी मटका कुल्फी, मावा कुल्फी बनवणार आहोत. अगदी मस्त तयार होते, अगदी प्युअर मावा कुल्फी आहे. घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी प्युअर अशी मावा कुल्फी बनवायला सुरुवात करूया. एकदा बनवली तर नक्की तुम्ही दुसऱ्यांदा देखील बनवाल, इतकी छान कुल्फी ही लागते आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर कुल्फी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. सायसहित आपल्याला हे दूध घ्यायचं आहे. सायसहित दूध घेतल्यामुळे कुल्फ्या एकदम छान होतात. आता एखाद्या कढईमध्ये आपल्याला सर्व 1 लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर त्याच्यातली संपूर्ण साय देखील टाकून घ्यायची आहे. सायमुळे अप्रतिम चव येते कुल्फीला. आता हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर गॅस मीडियम करून दूध आपण सुरुवातीला उकळवून घेणार आहोत. याच्यातलं थोडंसं दूध आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे, ते आपल्याला लागणार आहे. पुढे पुढे मी सांगणार आहे की ह्या दुधामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे. तर आपण थोडंसं 3 ते 4 चमचे दूध एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवूया आणि आता हे दूध आपल्याला थोडं आटवून घ्यायचं आहे. तर दूध आटवून घेऊ. दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे दूध आटवून घेणार आहोत. आता ह्या दुधाला थोडासा छान कुल्फीला रंग येण्यासाठी ह्या दुधामध्ये आपण थोड्याशा केशरच्या काड्या टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकल्यात तरी देखील चालेल. तर 5 ते 7-8 केशरच्या काड्या टाकलेल्या आहे. आता दूध आपण एका साईडला उकळत ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण दुसरी कृती करणार आहोत. तर मी थोडेसे काजू आणि थोडे बदाम घेतलेले आहेत. 20-25 काजू, 20-25 बदाम, एवढे लागत नाही. 10-10 काजू 10 बदाम घेतले तरी देखील चालेल, परंतु मी अजून कुल्फ्या बनवणार आहे म्हणून मी हे थोडंसं जास्तच बनवून घेते आहे. आता काजू आणि बदाम मिक्सरला एकदम बारीक त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एकसारखं फिरवल्यामुळे थोडंसं त्याचे गोळा तयार झालेला आहे. चालू बंद चालू बंद करून जर तुम्ही फिरवलात तर काजू बदामची छान पावडर तयार होते. आता आपण जे 3 ते 4 चमचे दूध काढून ठेवलेलं होतं, ह्या दुधामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. तर अर्धी वाटी मिल्क पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. 10 रुपयाचं एक पाऊच मिळतं, 2 पाऊच तुम्ही घ्यायचे आहेत 1 लिटर दुधासाठी. 2 मिल्क पावडरचे पाऊच दुधामध्ये मिक्स करून घेऊ. मिल्क पावडरमुळे देखील कुल्फीला खूप छान अशी चव येते आणि दूध लवकर घट्ट होतं, जास्त खूप आटवायची गरज पडत नाही. दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घेतलेला आहे. आपण जी कृती करत होतो, काजू बदाम दळून घेतले, नंतर मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घेतली, तोपर्यंत बरंचसं दूध आटलेलं आहे. आता जे आपण मिल्क पावडर मिक्स करून घेतलेलं दूध आहे ते मी दुधात टाकलेलं आहे. नंतर 3 चमचे आपण काजू बदामची पावडर टाकणार आहोत.
आणि ही काजू बदामची पावडर आणि मिल्क पावडर छान दुधामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघा, छान काजू बदामची पावडरसुद्धा दूध उकळल्यानंतर अतिशय दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि दूध छान घट्ट झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे काजू बदाम टाकल्यानंतर आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर. आता सगळ्यात शेवटी दूध आटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर 1 लिटर दुधासाठी मी या ठिकाणी 80 ग्रॅम किंवा 1/3 कप जो असतो त्या कपाने मी साखर घेतलेली आहे, किंवा तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल तशी तुम्ही साखर याच्यामध्ये टाकू शकता. एक लहान वाटी भरून टाकली तरी देखील चालेल. 1 लिटर दुधासाठी 1/3 कप जो असतो त्याच्याने मी साखर टाकलेली आहे. जशी विकतची कुल्फी गोड असते त्याच पद्धतीची कुल्फी या ठिकाणी तयार होते. 1 लिटरचं माप आहे ते. 80 ग्रॅम साखर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात किंवा तुम्हाला जसं कमी जास्त पाहिजे तशी साखर तुम्ही टाकली तरी देखील चालेल. साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर पूर्ण वितळू द्यायची, थोडंसं किंचितसं दूध उकळू द्यायचं साखर वितळल्यानंतर आणि बंद करायचा गॅस. गॅस बंद केल्यानंतर मी हे दूध जे आहे कुल्फीचं मिश्रण आपलं तयार झालं आहे ते पूर्णपणे थंड करून घेतलं. थंड झाल्यानंतर बघा एकदम घट्ट झालेलं आहे. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला पातळ वाटेल, परंतु थंड झाल्यानंतर पूर्ण ते छान घट्ट होतं. तर बरेच 1 ते 2 तास ते थंड होऊ दिलं आणि छान घट्ट झालेलं आहे. आता हे कुल्फीचं मिश्रण जे आहे ते आपण ग्लासमध्ये टाकून घेणार आहोत. ग्लासमध्ये आपण मटका कुल्फी तयार करणार आहोत. तुमच्याकडे साचे असतील कुल्फीचे त्यात टाकलं तरी देखील चालेल. आता अर्धे अर्धे ग्लास आपण भरून घेणार आहोत आणि आता ह्या ग्लासला छान आपल्याला काहीतरी वरून पॅक लावायचं आहे, तर म्हणजे याच्यामध्ये बर्फ तयार होत नाही. छान विकतची जशी सॉफ्ट कुल्फी असते तशाच पद्धतीची कुल्फी तयार होते. आता तुमच्याकडे किराणा मालाच्या पिशव्या असतात, ज्यांच्या बऱ्याच जणांकडे किराणा मालाच्या पिशव्या असतात, बऱ्याच जणांकडे म्हणण्यापेक्षा सगळ्यांकडेच ह्या किराणा मालाच्या पिशव्या असतात, म्हणून मी ही सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर ही कॅरीबॅग जी आहे ती कॅरीबॅग ग्लासला लावून घ्यायची, त्याला रबर लावायचं आणि छान पॅक करायचं अशा पद्धतीने. किंवा दुसरं ऑप्शनल आहे बटर पेपर तुम्ही लावू शकतात, पण बटर पेपर सगळ्यांकडे असतोच असं नाही, त्याच्यामुळे कॅरी बॅग म्हणजेच किराणा मालाच्या ज्या पिशव्या आहेत त्या तुम्ही लावू शकतात. त्याच्यावर रबर बँड लावायचा आहे. रबर बँड नसेल तर दोरा तुम्ही बांधू शकतात. तर बटर पेपरला देखील रबर बँड लावून पॅक करून घेतला आहे ग्लास. याच्यामुळे काय होतं की कुल्फीमध्ये बर्फ साचत नाही, छान सॉफ्ट अशी कुल्फी तयार होते आणि अजिबात बर्फ यामध्ये तयार होत नाही. तर तिन्ही ग्लासला या ठिकाणी व्यवस्थित पॅक करून घेतला आहे. 2 यांना बटर पेपर लावले आहेत आणि एका याला जी आपली किराणा मालाच्या पिशव्या असतात त्या लावलेल्या आहेत. आता हे सर्व तिन्ही ग्लास आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजरमध्ये आता कुल्फी सेट होण्यासाठी ठेवूया. जवळजवळ 5 ते 6 तासामध्ये आरामात कुल्फ्या छान अशा तयार होतात. 5 ते 6 तासानंतर मी कुल्फ्या बाहेर काढून आणलेल्या आहेत. बघा, ग्लासवर बर्फ दिसत आहे असेल तुम्हाला, परंतु मध्ये अजिबात बर्फ तयार होत नाही. अगदी मस्त अशा कुल्फ्या तयार होतात. आता आपण ह्या उघडणार आहोत, तुम्हाला मी दाखवतेच. अगदी छान रवाळ अशा सॉफ्ट कुल्फ्या तयार होतात आणि चवीला तर खूपच छान लागतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेल्या आहेत. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडतील. सर्वांचे वरचे कवर काढून घेतलेले आहेत. आता एवढे तर कुल्फ्या मला लागणार नाही आहेत, परंतु 2 ग्लास जे आहेत ते मी या ठिकाणी कुल्फ्या कट करून घेणार आहे. तर सर्वात प्रथम आपण एका ग्लासमध्ये ह्या ज्या कुल्फीच्या काड्या आहेत माझ्याकडे, त्या कुल्फीच्या काड्या मी लावून घेणार आहे. तर काड्या कशा लावायच्या, तर बघा, आता ग्लास जो आहे त्या ग्लासच्या बरोबर मध्यभागी एक रेष काढायची आहे अशा पद्धतीने, आणि आडवी पण मध्यभागी एक रेष काढायची आहे, म्हणजे बरोबर 4 भाग होतात आणि चारही भागांच्या अगदी मधोमध ही काडी खोचायची आहे. जशी मटका कुल्फी असते आपली तशा पद्धतीने काडी खोचून घ्यायची. चारही काड्या खोचून घेऊया. एकदम छान झटपट कुल्फ्या तयार होतात आणि अगदी घरच्या घरी आणि शुद्ध पद्धतीने आणि अगदी प्युअर मावा कुल्फी या ठिकाणी आपली तयार होते. आता काड्या खोचल्या गेलेल्या आहेत. थोडंसं पाणी घ्यायचं एखाद्या भांड्यामध्ये आणि अगदी अर्धा सेकंद पाण्यामध्ये ठेवून लगेच काढायचा आहे ग्लास, म्हणजे लवकर कुल्फी बाहेर निघते. बघा, तुम्हाला दाखवते, बघा किती छान रवाळ अशी मस्त मावा कुल्फी या ठिकाणी तयार झाली आहे आणि अगदी सॉफ्ट आहे आणि खूप छान अशी जशी विकतची मिळते तशी छान घट्ट असते आणि मस्त चा आनंद तुम्ही घेऊ शकतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. चाकूच्या साहाय्याने आता बरोबर आपण जिथे त्याचे समान भाग करून घेतले होते तिथेच बरोबर त्या कट करायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित कट होतात. बघा, छान अशा मऊसूत आणि रवाळ आणि अगदी प्युअर मावा कुल्फी तयार झालेली आहे. लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.